नांदेड नक्षत्र NEWS. भाग्यनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या शाळेतील अल्पवयीन मुलीवर शिक्षकाकडून झालेल्या अमानुष प्रकरणामध्ये तीस दिवसाच्या आत कार्यवाही करून त्या नराधम शिक्षक अपराध्यास फाशीची शिक्षा देण्यात यावी. आझाद समाज पार्टीकडून निवेदन देण्यात आले.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी किरण सदावर्ते, आझाद समाज पार्टी नांदेड जिल्हाध्यक्ष. दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जे अक्षरज्ञान पब्लिक इंग्लिश स्कूल आहे, तेथील ईशान लोखंडे नामक शिक्षकाने एका सात वर्षीय मुलीचा अ, बलात्कार केला व ती घटना होऊन आज दोन दिवस झाले. आम्ही आज आझाद समाज पार्टीच्या वतीने एस पी साहेबांना भेटून आज निवेदन देण्यात आलं आहे की त्या आरोपीवर तीस दिवसाच्या आत कठोर ते कठोर कारवाई झाली पाहिजे व त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे व हा ही केस फास्ट ट्रॅकमध्ये नेण्यात फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये घेण्यात यावी, यासाठी आज आम्ही निवेदन एस पी साहेबांना भेटून दिलेलं आहे. आज आपण पाहता, ह्या दोन तीन दिवसामध्ये जे बलात्काराचं प्रमाण वाढलं आहे, जसं की आता अर्धापूरमध्ये झालं, परवाची घटना मालेगावमध्ये झालं व आता एकोणीस तारखेला आपल्या नांदेडमध्ये पूर्णा रोडवरील अक्षरज्ञान पब्लिक स्कूलमध्ये झालं. यावर कुठंतरी तोडगा निघायला हवा व ह्या आरोपींना याची धास्ती बसली पाहिजे, भीती बसली पाहिजे. याकरिता आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने तीस दिवसाच्या आतमध्ये अशा आरोपींना फाशीची शिक्षा ही कंपल्सरी करण्यात यावी, यासाठी आम्ही एस पी साहेबांना भेटून निवेदन दिले आहे. व यापुढे आझाद समाज पार्टीच्या वतीने जोपर्यंत या शिक्षकाला प- ईशान लोखंडे नामक ह्या शिक्षकाला जोपर्यंत फाशीची शिक्षा होणार नाही, तोपर्यंत आझाद समाज पार्टी ही पाठलाग करत राहील. जय भीम, जय संविधान.